रामकृष्ण हरे. कलियुगाच्या शेवटी भगवंत सगळ्या भक्तांना एकत्र करून विचार करत आहेत. भगवंत सगळ्या भक्तांना एकत्र करून सांगत आहेत, पूर्व दिशेला पश्चिम, दक्षिण, उत्तर हे जे प्रांत आहेत, चारही प्रांतामध्ये विभागलेल्या या प्रांतामध्ये कोणत्या भक्तांनी कुठे अवतार घ्यायचा आणि भगवंताच्या नामाचं महिमान कलियुगातल्या लोकांना पटवून सांगायचं. 84 लक्ष योनीनंतर ज्यावेळी हा मनुष्य देह लाभतो त्यावेळी या देहाचं सार्थक कसं करून घ्यावं याविषयी भगवंत सगळ्या भक्तांना सांगत आहेत. उद्धव, अक्रूर, शुकमुनी, वाल्मिक ऋषी, भगवान शंकर, ब्रह्मदेव सगळ्यांना एकत्र बोलवलं आणि भगवंत सांगत आहेत, कलियुगामध्ये धर्म लोपत चाललेला आहे. जे भगवंताचं जे नामस्मरण आहे, भगवंताच्या नामस्मरणाचा महिमा कमी होत चाललेला आहे. जोपर्यंत मनुष्य नामस्मरण करत नाही तोपर्यंत तो तरुण कसा जाईल? आणि हे संस्कृत भाषेमध्ये दडलेल्या आपल्या ग्रंथांचं रहस्य जोपर्यंत सामान्य जीवांना आपण उलगडून सांगणार नाही तोपर्यंत सामान्य जीवांना या देहातून मुक्ती कशी व्हायची याविषयीच संपूर्ण वृत्तांत सर्व भक्तांना भगवंत पाहत आहेत, सांगत आहेत. आजपासून आपण भक्तिविजय या ग्रंथाला सुरुवात केलेली आहे. भक्तिविजयमध्ये सर्व संतांची चरित्र आलेली आहे. सर्व संतांनी या पृथ्वीतलावरती अवतार घेऊन या पृथ्वीतलावरती नामाचा महिमा कसा वाढवला आणि वेगवेगळी चरित्र दाखवून भगवंताचं महिमान कसं या पृथ्वीतलावरती पोहोचविलं याबद्दल आपण सर्व संतांच्या कथा जाणून घेणार आहोत. आजच्या अध्यायामध्ये अवतार कथा आहे. सुंदर भगवंताचं स्तवन करून आपण कथेला सुरुवात करूया. हरी वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरा गुरुर्साक्षात् परब्रह्मा तस्मै श्री गुरुवे नमः. अलंकापुरी पुण्यभूमी पवित्र, तेथे नांदतो ज्ञान राजा सुपात्र. तया ठविता घडो पुण्यराशी. साष्टांग नमस्कार माझा तया संत श्री सद्गुरु ज्ञानेश्वरासी. सच्चिदानंद रूपाय विश्वोत्पत्त्यादिहेतवे तापत्रय विनाशाय श्रीकृष्णाय वयं नमः. मूकं करोति वाचालं पंगुं लंघयते गिरिं यत्कृपातमहं वंदे परमानंद माधवा. मनोजवं मारुततुल्यवेगं जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजं वानरयूथमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये. ॐ मातृदेवो भव पितृदेवो भव. रामकृष्ण हरी. भक्तिविजयचा पहिला अध्याय, या अध्यायाचं वर्णन ग्रंथकर्ते करत आहेत. महिपती महाराज सांगत आहेत, या भक्तांचं जे चरित्र आहे हे मी कसं वर्णन केलं, या भक्तांच्या ज्या कथा आहेत या कथांची स्फूर्ती मला कशी मिळाली, संस्कृत भाषेमध्ये असलेलं हे ज्ञान जे उत्तर देशामध्ये नाभाजी विरंचीचा जो अवतार झाला त्यांनी जी संत चरित्र वर्णन केली ग्वाल्हेरी भाषेमध्ये, त्या चरित्रांचा सगळा अभ्यास करून मानदेशामध्ये उद्धव चिदगनाने जे भक्त चरित्र वर्णन केली या दोन्ही चरित्रांचा अभ्यास करून मी हा भक्तिविजय ग्रंथ सुरू करत आहे. ग्रंथकर्त्यांनी श्री गणेशाला वंदन करून ग्रंथाला सुरुवात केली. सरस्वती मातेला, पांडुरंगाला, सगळ्यांना वंदन करून कथेला सुरुवात केली. ग्रंथकर्ते सांगत आहेत, भक्तिविजय ग्रंथ सुरुवात करताना ज्यावेळी प्रत्यक्षात भगवंताची मला स्फूर्ती मिळाली त्यावेळी मी हा भक्तिविजय ग्रंथ लिहिण्यास सुरुवात केली. महिपती बुवानी सांगितलेलं आहे हे संपूर्ण चरित्र की तुम्हा सगळ्या श्रोत्यांना वाटत की ही जी संत चरित्र हे उग कथा कुठल्या तरी घेतल्या तयार केल्या, अशा कथा या भक्तिविजयमध्ये असतील असं तुम्हाला वाटत असेल तर श्रोते हो, मी तुम्हाला सांगतो, ग्रंथकर्ते सांगतात, महिपती महाराजांनी सांगितलं की जो उद्धव चिदगन हा जो भगवंताचा जो भक्त आहे, मानदेशामध्ये भगवंताच्या संपूर्ण चरित्रांचं ज्यांनी वर्णन केलं, भक्त चरित्रांचं, आणि जे नाभाजींनी ग्वाल्हेरी भाषेमध्ये वर्णन केलं त्याच वर्णनाचं भक्ती विजयामध्ये मी या ठिकाणी वर्णन करून आपणास सांगत आहे. ग्रंथकर्ते सांगत आहेत की मी कुठला संस्कृत भाषेचा पंडित नाही, मला तेवढं ज्ञान नाही. हा, भगवंताच्या कृपेने जे काही मला भगवंताकडून स्फूर्ती मिळाली ती स्फूर्तीने मी या भक्तिविजय ग्रंथाला सुरुवात करत आहे. पांडुरंगाला नमन करून, माता पित्यांना नमन करून ग्रंथकर्त्यांनी ग्रंथाला सुरुवात केली.
महिपती महाराज सांगत आहेत, भगवंत ज्यावेळी कलियुगाचा अंत झाला, म्हणजे कलियुगाला ज्यावेळी सुरुवात झाली, कलियुगाच्या सुरुवातीच्या वेळी भगवंत संपूर्ण भक्तांची सभा घेऊन एकत्र बसलेले आहेत. संपूर्ण भक्ताला भगवंत सांगत आहेत की बाबा, आजपर्यंत भरपूर अवतार घेतले, सगळ्या दैत्यांचा विनाश करून टाकला आणि सगळ्या दैत्यांना मारून आता आम्ही अवतार कार्य बौद्ध अवतारामध्ये उगेची निवांत बसलेलो आहे. मग सगळे भक्त भगवंताला म्हणत आहेत, देवा आम्हाला आज्ञा सांगा, काय करावं आम्हाला सांगा, आपल्या आज्ञेच्या बाहेर आम्ही नाहीच आहोत. त्यावेळी भगवंतांनी सांगितलं की वेगवेगळ्या प्रांतामध्ये तुम्ही अवतार घेऊन सगळ्या या भक्ती मार्गाला सगळ्या लोकांना आपल्याला लावायचं आहे. त्यावेळी भगवंत सांगत आहेत, ज्यावेळी मी रामचंद्र प्रभूचा अवतार घेतला त्यावेळी तुम्ही सगळेच्या सगळे वानर होऊन राहिलो. कृष्ण अवतारामध्ये कुणी काही अवतार घेतला, कुणी काही अवतार घेतला, आणि आता म्हणले आता बौद्ध अवतारामध्ये बौद्ध रूपामध्ये निवांत राहिलेलो आहे मी आता. आणि मग भगवंत सांगत आहे, भगवंत म्हणतात जे पंढरी क्षेत्र आहे दिंडीरवन, आपल्या भक्ताला सांगतात, उद्धवाला सांगतात, उद्धवा पंढरपूर क्षेत्रामध्ये दक्षिण दिशेला तुम्ही अवतार घ्या आणि नामदेवाचा अवतार घेऊन सगळ्यांना भक्ती मार्गाला लावा, भगवंत सांगत आहे. आणि मग मथुरा, गोकुळ, वृंदावन ही जी सगळी माझी हे जे स्थान आहेत या ठिकाणी अक्रूर अवतार घे. अक्रूराला सांगितलं पश्चिम दिशेला म्हणजे रामदास अवतार घेतील म्हणले दारोग भक्त. पूर्व दिशेला जगन्नाथा तुम्ही व्यासाचा अवतार घ्या. आणि वाल्मिक ऋषींना सांगत आहेत तुम्ही हस्तिनापुरामध्ये अवतार घ्या. उद्धवाला भगवंत सांगत आहेत पंढरी क्षेत्रामध्ये शिंप्याच्या वंशामध्ये नामदेवाच्या रूपामध्ये आपण अवतार घ्या आणि सगळ्या या भक्तांना माझ्या भक्तीला लावा.
हा मनुष्य देह किती दुर्मिळ आहे. 84 लक्ष योनी भोगल्यानंतर ज्यावेळी मनुष्य देह प्राप्त होतो त्यावेळी या देहाची मुक्ती कशी करून घेता येईल, या देहाला मुक्ती कशी लाभेल आणि या देहाच्या मुक्तीसाठी काय केलं पाहिजे. या कलियुगामध्ये प्रत्येक जण आपापला आचार धर्म सोडलेला आहे. पुत्र पित्याच ऐकायला तयार नाही. ब्राह्मणांनी आपला आचार धर्म सोडून दिला, क्षत्रियांनी सोडून दिला आणि मग वेगवेगळ्या मार्गाला लागले. आई वडिलांचं ऐकायला कोणी तयार नाही, सून सासूचं ऐकायला तयार नाही. आणि अशा या कलियुगामध्ये मग हे जे चंचल असणार हे जे मन आहे, वेगवेगळ्या विषयांकडे धाव घेणार हे मन, हे स्थिर कसं होईल आणि भगवंताचं नाम कसं तारक होईल. नाम तारक त्रिभुवनी, या त्रिभुवनामध्ये तारणार कोण असेल तर नाम आहे. आणि कलियुगामध्ये भगवंत सांगतात, कलयुगा माझी एक, कलयुगा माझी एक, माझे नाम आहे तारक, ऐसे सांगे रमानायक उद्धवासी ते वेळी. उद्धवाला भगवंत म्हणतात, कलियुगामध्ये तारणार केवळ नाम आहे. भगवंत काय सांगतात आणि संतांनी जे वर्णन केलं, नामाचाच तर महिमा वर्णन केलं ना. जन्मा येवोनिया देख, करा देहाचे सार्थक, करा देहाचे सार्थक, वाचे नाम विठ्ठलाचे, तेने सार्थक या देहाचे, तेने सार्थक या देहाचे. आणि संत जनाबाई म्हणतात, नामधारक त्रिभुवन, म्हणे नाम याची जनी. त्रिभुवनामध्ये चालणार हे संतांनी जे वर्णन केलं, नामाचाच महिमा वर्णन केला. आणि भगवंत सुद्धा संताला सांगत आहेत की या कलियुगा माझी एकच आहे, नाम असणार हे तारक आहे. उद्धवाला भगवंत सांगत आहे.
शुक महाराज बसलेले होते. भगवंत शुक महाराजांना सांगत आहे, श्री शुकाचार्य, आपण म्हणले अविंद वंशामध्ये जन्म घ्यायचा आणि कबीराच्या रूपामध्ये सगळ्या या जनांना भक्तीला लावायचं. त्यावेळी श्री शुकांनी सांगितलं, भगवंता नका म्हणले, त्या गर्भाच्या जे यातना आहेत त्या यातना आमच्या जना आता काही सहन करणं होत नाही, नको भगवंता, गर्भयातना नाही आम्हाला सोसायच्या. त्यावेळी भगवंतांनी सांगितलं की आयोनी संभव, तुम्हाला सुद्धा जन्म देतो, प्रगट व्हा तुम्ही. मग भगवंत वाल्मिक ऋषींना सांगतात, वाल्मिका, आपण तुलसीदासाच्या रूपाने अवतारित होऊन सगळ्या या भक्तांना सगळ्या भगवंताच्या लीलांचं वर्णन करून सांगायचं. शतकोटी रामायणाची रचना करायचं आपण सांगितलेलं होतं. आता ते आपण तुमचं जे वचन होतं ते वचन आता तुम्ही पूर्ण करा. दारुक भक्ताला सांगतात, तुम्ही डाकुराला या, डाकुरासी जन्म घ्या, रामदास ब्राह्मण. आणि मग मी द्वारकेहून धावून येईन म्हणले तुमच्या दर्शनासाठी. भगवान शंकर बसलेले आहेत. भगवंताला सांगितलं, भगवंता तुम्ही म्हणले नरसिंह मेहताच्या रूपाने जुनागडच्या ठिकाणी जन्म घ्या. चला म्हणले, तुम्ही पुढे पुढे चला, आम्ही पाठीमागे येतोच. मी ज्ञानेश्वर महाराजाच्या रूपाने जन्म घेईन. आणि मग महादेवाला सांगितलं की आपण निवृत्तीनाथ होऊन यायचं. सदाशिवाचा अवतार स्वामी निवृत्ती दातार. आणि मग महाविष्णूचा अवतार सखा माझा ज्ञानेश्वर. ब्रह्मदेवाला सांगितलं आपण सोपानदेव व्हायचं. आणि आदिमायाला सांगितलं की आपण मुक्ताईच्या रूपाने यायचं. कलियुगामध्ये सगळ्यात मोठं महिमान कशाचं आहे? सगळंच्या सगळं हे महिमान नामाचं आहे, भगवंताचं नाम. आणि नाम जप करणारा, नाम जापक तोच या संसाराच्या भवसागरातून तरून जाईल. नामच सर्वोत्तम आहे. भगवंताच्या सत्तेशिवाय कुठलीच गोष्ट होत नाही.
चाले हे शरीर कोणाची असत, कोण बोलविते हरिविन. वृक्षाचं पान सुद्धा हलायचं म्हणलं तर भगवंताच्या इच्छेशिवाय काही होत नाही. आणि मग असा असणारा परिपूर्ण असणारा भगवंत, या भगवंताला ज्यावेळी भक्त अनन्य भावानं शरण जातो त्यावेळी खऱ्या अर्थाने या भगवंताचा महिमा जो समजतो ना तोच खरा या भवसागरातून मुक्त होतो. संपूर्ण महिमा, संपूर्ण अवतार कार्य सर्व भक्ताला भगवंतांनी सांगितलं आणि म्हटले, हे अज्ञानी जीव आहेत, स्वतःच्या संसारासाठी, स्वतःच्या प्रपंचासाठी सर्वजण जगतात, परंतु याच प्रपंचामध्ये राहून या देहाची मुक्ती कशी करून घेता येईल याचं महिमान सांगा आणि सगळ्यांना माझ्या भजनी लावा. भगवंतांनी सगळ्यांना सांगितलं. आणि मग महिपती महाराजांनी सगळ्या ग्रंथकर्त्यांना, सगळ्या श्रोत्यांना मनोभावे वंदन करून सांगितलं की आपण पुढच्या अध्यायामध्ये जयदेवाचं चरित्र पाहणार आहोत. अतिशय गोड असणारा पुढचा अध्याय. या अध्यायामध्ये संत चरित्राची दुसऱ्या अध्यायापासून चरित्राची सुरुवात होईल आणि मग भक्तिविजयाचा पहिला अध्याय या ठिकाणी समाप्त झालेला आहे. रामकृष्ण हरी आदेश.